तर नमस्कार मित्रांनो, प्रवास तालुक्याच्या सिरीजमध्ये आपण आज जाणार आहे पालकमंत्री बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस सडावाघापूर या ठिकाणी. तर हा व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही जर समजा या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण जाऊया बैलगाडा अध्यक्ष पाटण तालुका रामभाऊ पाटील यांच्या घरी आणि पालकमंत्री दोन हजार पंचवीसचा पहिला मानकरी कोण होणार हे पाहण्यासाठी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रामभाऊ पाटील यांच्या फार्मवर. तर पाटण तालुक्यामध्ये भरवण्यात आलेल्या पालकमंत्री केसरी पर्व पहिलं बैलगाड्या शर्यतीच्या अनुषंगाने आपण आज बिबी या गावामध्ये आलेलो आहे. तर बिबी गावातील बैलगाड्या शर्यतीचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांच्या फार्मवर आपण आलेलो आहे. तर बघू शकता माझ्या पाठीमाग हा यांचा हा फार्म आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही रामभाऊ पाटील यांचा हा छोटासा एक गोठा आहे. तसेच बैलगाडी क्षेत्राकडे त्यांनी फार वर्षापूर्वीपासून एक वाटचाल केलेली आहे आणि यशस्वी बैलगाडा मालक तसेच चालक म्हणलं तरी यांना काय हरकत नाही. बघू शकता त्यांचं हे गोट्याचं व्यवस्थापन. असा असतो मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील हा नाद.
असा असतो हा मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील नाद. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने हे व्यवस्थापन केलेलं आहे.
तर मी नाद म्हणलेलो याच्यासाठीच. तर मित्रांनो बघू शकता एक छोटस एक घर इथं मस्त मध्ये बनवलेलं आहे. तसेच एक टीव्ही मोठी एलईडी इथे लावून एकदम राहण्याची देखील यांनी व्यवस्था एक नंबर केलेली आहे. बघा रामभाऊ पाटील यांचे इथे दोन बी आदत खोंड आहेत. तर पांढरा जो खोंड दिसतोय तो त्याचं नाव आहे पैलवान आणि पलीकडचा जो कोसा खोंड दिसतोय त्याचं नाव आहे मथुर. तर पैलवानला तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं
त्याच्या शरीराचा पल्ला आणि हा लांबटपणा आपण पाहू शकता.
त्याच पद्धतीनं हा असले मथुर एकदम चलाक असलेला हा खोंड आपल्याला पाहायला मिळतोय.
मग राती
बघा हा मथुर येणारा पालकमंत्री केसरीमध्ये पर्व पहिल्यामध्ये हा खोंड पळणार आहे.
त्याचा कडाकाच होता राती.
तर मित्रांनो पालकमंत्री केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीच्या अनुषंगाने पाटण तालुक्याचे बैलगाडा अध्यक्ष रामभाऊ पाटील यांच्यापाशी आपण आलेलो आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर मी काय म्हणतो की तुम्ही हा बैलगाडी क्षेत्राचा जो नाद जोपासलेला आहे बरोबर, तर तुमची थोडक्यात पहिल्यांदा मला ओळख सांगा की तुमची ओळख सांगा सगळ्यांना कळू द्या.
हां हां नमस्कार, माझं नाव रामचंद्र भवन पाटील, मुक्काम पोस्ट बीबी, तालुका पाटण.
हा
अं, ह्यो नाद मला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आहे.
मग हा नाद कसा लागला पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला, काय बघण्या वाचून का कसं काय?
पहिल्यांदा असंच की बैल आ, पहिल्यांदा बैल असे आम्ही बघायला जायचो कोणाच्या अड्ड्याच्या गाड्या बैलांच्या मागण्या करायचं.
हा
मग त्यापासून परत आम्हाला नाद लागला, मग म्हणलं बैल घेऊया की आपण एकदा. मग ते आमचे विशाल ड्रायव्हर आहे, त्यांच्याकडे मी एक बैल घेऊन दिला.
हा येवलेवाडीचे विशाल ड्रायव्हर.
ते विशाल ड्रायव्हर एवढे एवढे त्यांना एक बैल घेऊन दिला आणि त्यानंतर आम्हाला तिथून पुढे नाद लागला.
हा हा
मग
मग अं, ते ह्या नादातनं तुम्ही आतापर्यंत जे दावणीला सांभाळलेली चांगले बैल आहे, कुठे त्याची नावं वगैरे कुठले कुठले आहेत काय सांगा बरं, त्याची नावं काय काय आहेत?
आहेत की आहेत की आहेत की. अं, आपण एक बोला म्हणून घेतला होता, एक सुंदर होता, एक चिक्क्या होता, चिक्क्या एक फॉर्म मध्ये होता बैल आपला.
हा.
आणि आता ह्यो मथुर आहे, पैलवान आहे, राणा, निशान, अं, परत अं, आणि एक बैल होऊन गेला आपला सुंदर होता एक.
हा. हा.
असे आपण दहा पंधरा बैल सांभाळली.
सांभाळले ते.
हा.
पण मला एक सांगा, त्या बैलगाडी क्षेत्रात आता तुमचा एखादा बैल असेल, तो टॉपचा बैल असेल आणि त्याची एक अविस्मरणीय त्याचा क्षण असेल तुमच्यासाठी, तर त्याचा असा एखादा अविस्मरणीय क्षण क्षण सांगा की त्यानं आतापर्यंत काय केलं त्या बैलाने, त्या बैलाचं नाव सांगा.
हा. होता की होता की होता की बोला त्या असा एक बैल होऊन गेला बोला म्हणून, त्यानं सलंग वीस बक्षीस एक नंबरची केली होती सलंग.
सलंग वीस बघ.
हा, वीस नंबर एक नंबरची वीस बक्षीस केली होती बैल बोला बैलानं.
हम्म. मग ते साधारणतः कोणत्या साली वगैरे किती वर्ष झाली त्याला?
ते दोन हजार तीन तीन चार दोन हजार तीन चार साली.
दोन हजार तीन चारच्या, म्हणजे भरपूर अगोदरचा ट्रेंड आहे.
हा हा अगोदर हा अड्ड बंद ब- अड्ड बंद पडलं दोन हजार सात आठ ला, त्याच्या अगोदर दोन हजार तीन चार पाचच्या दरम्यान.
जसा बकासुर आता गाजत होता तसा बोला गाजत होता. हा, म्हणजे जसा आता बकासुर गाजतोय तसा बोला हा गाजत होता.
हा तसा तो बॉला घातला होता. म्हणजे काय काय वेळेला गटाला सुद्धा गाडी झोपायची नाही, त्या बॉलाच्या गटात गाडी करून झोपत नव्हती.
झोपत नव्हतं त्यावेळेला बघून बोला आलाय म्हणून.
हा हा हा
हम्म. की हा तुमचा अविस्मरणीय क्षण खरंच चांगला आहे, कारण भोल्या बैलानं खरोखर नाव काढलेलं दिसत आहे तुमच्या सांगण्यावरून.
हा
तर अं, उद्या होणारा जो पालकमंत्री चषक आहे त्यासाठी तुम्ही कशी तयारी केलेली आहे इथली?
हा. उद्या आपण हे दोन्ही बैल पळणार आहे. तो मथुर हा बैलाला पळणार आहे. हा मथुरचा पहिला कराड ते गावाचे आप्पा म्हणून आहेत ते.
गवाऱ्याच्या आप्पा, त्या बैलाचं नाव काय?
हा त्यांच्या हा त्या बैलाचं नाव आपल्याला माहित नाही, पण त्यांच्या बैलावर पायरा केला त्याचा.
हा,
आणि ह्याचा बैल आहे तारळ्याचा बैल आहे त्याचा. ह्या पैलवानला.
अं, ह्याला पायरा केलेला आहे.
हा.
अं, तर तुम्ही ही बैल एवढी चांगली सांभाळलेली आहे.
हम्म.
नवीन जी होणारी पिढी आहे त्या पिढीला तुम्ही खाद्य व्यवस्थापन आणि चारा व्यवस्थापन याविषयी थोडं मार्गदर्शन करा.
हम्म. हम्म. कसं आहे म्हणा, खाद्य म्हणजे आपण अं, बुलट राजा म्हणून खाद्य आहे ते घालतो सांज सकाळ.
हा. हम्म.
आणि संध्याकाळी फक्त वलीवरण असते. म्हणजे आपण हत्तीघास केला एक दहा बारा गुंठ्यात, संध्याकाळी हत्तीघास असतो आणि दिवसभर वाळकी वरण असते, कडबा भात्यान.
हा. वरती. हा. आणि तालीम वगैरे कशा पद्धतीने देता तुम्ही?
तालीम म्हणजे आपण काय करतो, असं नांगरला पण काय काय दिवस आणतो बैल, आणि परत नांगरान हाणलं की चार दिवस आपण पळून टाकतो, पळून टाकली परत अड्ड्यात काढतो.
हा. हा. नांगराला हाणायचं कारण काय महत्वाचा विषय?
त्याला ताकद यावी किंवा त्याचं या हे म्हणजे हे वाप वाढ वाढावा त्याचा आपला काय असतो स्टॅमिना वाढवायसाठी.
स्टॅमिना वाढवावा. हम्म. आणि पवनी दर आठवड्यातनं कसं घालता का महिन्यातनं?
नाही जर आठवत नाही, जर मैदान जर लागोपाठ आठ दिवसांनी केलं तर पळण्याची काय गरज नाही. समजा एखाद्या बैल काय जर झाला तर पळून टाकायचं ना, पळून टाकायची काय गरज नाही.
गरज नाही. हम्म. आता अं, तर दादा एक मला सांगा, तुम्ही ज्या ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलगाडी पळवता त्याच्यामध्ये त्याचं नियोजन मंडळ, अं, परत तुमचा ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर यांची जरा नावं वगैरे काय कळतील मला?
हम्म. हम्म. नियोजन मी स्वतःच करतो सगळं.
हा.
ज गाडी आणतो आमचा चिरंजीव आबी पाटील, आणि सोडणारे संदीप मावडे, बाबू पाटील, हे सगळी सोडतात.
हा. हा. म्हणजे थोडक्यात तुमचा घरचा साज आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
घरचा साज. हो, घरचे आहेत सगळी.
हम्म. आणि अं, तुम्ही सोडून जर समजा तुमच्या मागुऱ्या हे बैलांचं अं, नियोजन किंवा बैलांची स्वच्छता किंवा बैलांना कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे, त्यांच्याकडे द- लक्ष कशा पद्धतीने दिलं जातं, हे कोण देतं?
हां हां. आता आम्ही दररोज उठलोय कामावर जातो, तर आमची मंडळी सुनबाई आणि आर्यन कार्तिक ही पोरं, परत ह्यो हो आर्यन कार्तिक, परत ओम्या, शोंक्या, अशी पोरं सगळी करतात आमची मंडळी, परत सुनबाई.
म्हणजे ही पाठीमागच्या बाजूला दिसते ही आपली इथं- हा, दोन लहान मुलं आहेत ती. हा हा म्हणजे हा नाद आहे म्हणायचं थोडक्यात.
हा नाद आहे, ही सगळी घरातली बाकी बघतात.
हम्म.
आम्ही सकाळी उठलो की आठ वाजता कामावर जातो, संध्याकाळी आठ वाजताच घरी येतो.
तर उद्या होणाऱ्या पाटण तालुक्यातील बैलगाडी शर्यतीसाठी तुम्हाला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. तर आता आपण भेटू सडावाघापुराच्याच मैदानावर.
आता क्रिकेट खेळून मित्रांनो आपण आता सडावाघापुरावर निघालेलो आहे.
खूप उशीर झालेला आहे, आता गट संपून कदाचित सीमी चालू झालेली असावी आणि आपण आता आलेलो आहे वाघापुरावर. तर पुढच्या बाजूने आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे आणि डाव्या बाजूला गेल्यानंतर आपण थेट मैदानाकडे जातोय. पण समोरच आपल्याला मंत्री महोदय तसेच मा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांची गाडी आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्यांच्याच पाठीमागनं आता आपण मैदानाकडे निघालेलो आहे.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही बकासूरला बघण्यासाठी किती गर्दी झालेली आहे या ठिकाणी.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही हा बकासुर बैलगाडी क्षेत्रातील हा देव म्हणायला काय हरकत नाही. तर पाटण तालुक्यामध्ये हा सर्वप्रथम आलेला आहे, त्यामुळं खरंच समाधान वाटतंय की पाटण तालुक्याच्या मैदानाला ह्या बकासुराचा पाय लागलेला आहे. तर मित्रांनो, बकासूरला पाहण्यासाठी जेवढी गर्दी होती तेवढीच गर्दी ही निंबाळकरांचा सर्जा पाहण्यासाठी होती. तर बघू शकता तुम्ही ही सर्जाची क्रेज.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे सडावाघापुरावरील मैदान आपली भव्यता, दिव्यता आणि पवनचक्कीच्या सानिध्यामध्ये नैसर्गिकरम्य असं एक बैलगाडी क्षेत्राला मिळालेलं हे पाटण तालुक्यातील मैदान म्हणजे एक वरदानच आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर मित्रांनो, या पाटण तालुक्यातील पालकमंत्री बैलगाड्या शर्यतीचा पहिला मानकरी बकासूरच हा ठरलेला आहे. त्यामुळं बैलगाडी क्षेत्रातील या देवाला माझा मनापासून सलाम.
तर मित्रांनो, ही पाटण तालुक्यातील बैलगाडा शर्यत तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पाटण तालुक्यातील येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.